संतांनी शांततेलाच सर्वात मोठं धन मानलं. तुकाराम महाराज म्हणतात, संतोषे वाची समाधान नाही. नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या भक्तिभावाने ओथंबलेल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. भक्तांनो, अभंग संतोषे वाची समाधान नाही, धन वैभव तेथे टिकाव नाही. संतोषे वाची समाधान नाही, धन वैभव तेथे टिकाव नाही, मन शुद्ध नाही, भाव निर्मल नाही, तेथे देवही वसेना नाही. भक्तांनो, आज माणसाकडे सगळं आहे, घर आहे, पैसा आहे, मोबाईल आहे, पण तरीही एक गोष्ट नाही, मन शांती. रात्री झोप लागत नाही, सकाळी उठल्यावरही मन थकलेलं, हसणाऱ्या चेहऱ्यामागे दडलेली चिंता आणि हृदयात सतत उसळणारी अस्वस्थता. अशा काळात sant tukaram maharaj आपल्याला एकच गोष्ट सांगतात, संतोषे वाची समाधान नाही. आता संतोष म्हणजे काय? संतोष म्हणजे परिस्थितीशी तडजोड नाही. संतोष म्हणजे आळशीपणा नाही. संतोष म्हणजे जे आहे त्यात देव पाहणे. तुकाराम महाराजांकडे काय होतं? ना मोठं घर, ना संपत्ती, ना सत्ता, पण तरी त्यांच्या ओठावर अभंग होते आणि हृदयात शांततेचा महासागर. कारण त्यांनी शिकवलं, ज्याचं मन शांत तोच खरा श्रीमंत. त्यांनी शिकवलं, ज्यांचं मन शांत तोच खरा श्रीमंत. आजचा माणूस अस्वस्थ का आहे? आजचा माणूस म्हणतो, हे मिळालं की शांत होईन, ते झालं की सुखी होईन. पण ते मिळाल्यावर मन अजून काहीतरी मागत राहतं. घर घेतलं, गाडी हवी, गाडी घेतली, बंगला हवा, बंगला मिळाला, प्रतिष्ठा हवी, प्रतिष्ठा मिळाली, शांत झोप हरवली. म्हणूनच sant tukaram maharaj यावर स्पष्ट सांगतात, बाहेर समाधान शोधणं म्हणजे तहान लागून समुद्राचं पाणी पिणं.
sant tukaram maharaj यावर स्पष्ट म्हणतात, बाहेर समाधान शोधणं म्हणजे तहान लागून समुद्राचं पाणी पिणं. संतोष आणि समाधान यातील फरक. संतोष म्हणजे मनाची अस्वस्थता, समाधान म्हणजे मनाची शांती. sant tukaram maharaj म्हणतात, संतोष असेल तर समाधान आपोआप येतं. संतोष असेल तर समाधान आपोआप येतं, पण संतोष नसेल तर हजार सुखही व्यर्थ आहेत. यावर एक हृदयस्पर्शी कथा सांगतो. एका गावात एक अतिशय श्रीमंत व्यापारी होता. दुकान, पैसा, प्रतिष्ठा सगळं होतं, पण रात्री झोप लागत नव्हती. डोळे मिटले की चिंता, भीती, अस्वस्थता. एके दिवशी तो संत तुकाराम महाराजांकडे गेला आणि म्हणाला, महाराज, माझ्याकडे सगळं आहे, पण मन शांत नाही. sant tukaram maharaj हसले आणि म्हणाले, तुझ्याकडे सगळं आहे, पण संतोष नाही. त्या व्यापाऱ्याने विचारलं, संतोष कुठे मिळेल? sant tukaram maharaj यावर म्हणाले, जे आहे त्यात देव पाहायला शिक, जे आहे त्यात देव पाहायला शिक, मग शांतता तुझ्या पायाशी येईल. त्या दिवसापासून व्यापाऱ्याने कमी अपेक्षा, जास्त कृतज्ञता शिकली आणि काही दिवसात त्याच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज दिसू लागलं. संतोष असलेल्या माणसाची लक्षणं: कमी बोलतो, कमी अपेक्षा ठेवतो, मनात द्वेष साठवत नाही, इतरांशी तुलना करत नाही, देवावर पूर्ण विश्वास ठेवतो. sant tukaram maharaj म्हणतात, ज्याचं मन संतोषी त्याचं जीवनच kirtan. संतोष कसा वाढवायचा? रोज सकाळी देवाचं नाव घ्या. माझ्याकडे जे आहे त्यासाठी धन्यवाद म्हणा. तुलना थांबवा. जास्त अपेक्षा कमी करा. गरजेपेक्षा जास्त हवं असणं सोडा. हे केलं की मन हळूहळू शांत होतं. आजच्या भक्तांसाठी संदेश. भक्तांनो, आज जग आपल्याला श्रीमंत बनवायला शिकवतं, पण संत आपल्याला शांत बनवायला शिकवतात. sant tukaram maharaj सांगतात, संतोषे वाची समाधान नाही, म्हणजेच पैसा सुख देऊ शकतो पण शांतता नाही. पैसा सुख देऊ शकतो पण शांतता नाही. शांतता फक्त आणि फक्त संतोषातूनच मिळतो.
जर आजच्या या शब्दाने तुमचं मन थोडंसं जरी शांत झालं असेल तर हा विचार इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये संतोषे वाची समाधान नाही. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी, जय श्री हरी विठ्ठल.